हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण मस्त चवदार असा पोटभरणीचा नाश्ता म्हणजेच वडा सांबर कसा बनवायचा हे पाहणार आहोत. म्हणजेच मस्त क्रिस्पी मेंदू वडे आज आपण बनवणार आहोत. तर या इथे मी कोणकोणत्या स्टेप्स फॉलो केल्या हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपण सांबरची तयारी करून घेऊयात. माझ्याकडे अवेलेबल असणाऱ्या मी सर्व भाज्या या इथे कट करून घेतलेल्या आहेत. एक मोठा कांदा, अगदी छोट्या आकाराचा बटाटा, अर्धी शिमला मिरची, 2 शेवग्याच्या शेंगा, अगदी छोटा टोमॅटो आणि अर्धा कच्चा टोमॅटो मी ते कट करून घेतला आहे. त्यानंतर डाळीमध्ये टोमॅटो आणि चिंच ॲड करून डाळ छान मऊसर अशी शिजवून घ्यायची. त्यानंतर डाळ कुकरमधून आपण काढून घेतली की टोमॅटो आणि चिंच डाळीमध्ये व्यवस्थित अशी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर डाळीमध्ये मी अर्धा टोमॅटो ॲड केला होता आणि भाजीसोबत आपल्याला एक टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो आंबट असल्यामुळे आपल्या सांबरची जी चव आहे ती छान ॲडजस्ट होते. त्यानंतर हँड विस्करचा वापर करून डाळ, टोमॅटो आणि चिंच व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजेच आपल्याला या इथे ती घोटून घ्यायची आहे. डाळ छान एकसंध अशी तयार होते म्हणून आपल्याला अशा पद्धतीने ती व्यवस्थित अशी घोटून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण सांबर कसं बनवायचं हे पाहूयात. तर कढईमध्ये मी 2 ते 3 चमचे तेल गरम करून घेतलं. सांबरसाठी थोडंफार तेल जास्त वापरायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की थोडाफार मोहरी यामध्ये ॲड करायच्या. मोहरी व्यवस्थित फुलल्या की अर्धा चमचा जिरे मी यामध्ये ॲड केले. जिरेही व्यवस्थित असे फुलले की यामध्ये 10 ते 12 कढीपत्त्याची पाने मी ॲड केली. सांबरमध्ये कढीपत्त्याचा फ्लेवर छान उतरतो म्हणून या इथे कढीपत्ता थोडा जास्त वापरायचा आहे. त्यानंतर आपण कट केलेला जो कांदा आहे तो कांदा या इथे तेलामध्ये व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर आपल्याला कांदा किंवा इतर कोणत्या भाज्या आहेत त्या डाळीसोबत कुकरमध्ये मी शिजवून न घेता अशा पद्धतीने म्हणजेच तेलामध्ये अगदी 60 ते 70% भाज्या इथे आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. आपला कांदा थोडाफार मऊ असा झाला की यामध्ये मी आलं लसूण पेस्ट ॲड केली आहे. आलं लसूण पेस्ट आणि कांद्याचा कच्चेपणा दूर झाला की आपण कट केलेल्या भाज्या यामध्ये ॲड करूयात. तर सुरुवातीला इथे मी शेवग्याच्या शेंगा ॲड केल्या आहेत, आपल्याला त्याही भाजून घ्यायच्या आहेत. तर तेलामध्ये भाज्या अगदी 60 ते 70% आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यांचा जो ओरिजिनल फ्लेवर आहे तो फ्लेवर टिकून राहील. सर्व भाज्या तेलामध्ये मी ॲड करून घेते आणि आपल्याला त्या छान भाजून घ्यायच्या आहेत.
जर आपण भाज्या डाळीसोबत शिजवून घेतल्या तर त्या ओव्हरकुक होतात, त्यांचा जो पल्प आहे तो डाळीमध्ये उतरतो आणि आपली सांबरची जी कन्सिस्टन्सी आहे ती खूप घट्टसर अशी होते. त्यानंतर या इथे मी एक टोमॅटो जो बारीक चिरून घेतला होता तोही भाज्यांमध्ये ॲड करते. टोमॅटो भाजताना यामध्ये थोडंफार मीठ ॲड करून भाजायचं, म्हणजेच ते पटकन भाजलं जातं. कोणतीही भाजी भाजताना सुरुवातीला थोडंफार मीठ ॲड करायचं. सर्व भाज्या छान अशा भाजून झाल्या की आपल्याला यामध्ये थोडंफार पाणी टाकून सांबरमध्येच ही भाजी एखाद्या उकळीमध्ये शिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये घरगुती लाल तिखट 2 चमचे मी ॲड केलं. त्यानंतर सांबर मसाला ही यामध्ये ॲड करायचा आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा सांबर मसाला वापरू शकता किंवा घरगुतीही सांबर मसाला तयार केला तरी चालेल. खूप सोप्या पद्धतीने आणि उत्तम चवीचा सांबर मसाला तयार होतो. त्यानंतर 1 चमचा मी गरम मसाला यामध्ये ॲड केला आहे. सर्व जे पावडर मसाले आहेत ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे, त्यांच्यामध्ये असणारा त्यांचा जो कच्चेपणा आहे तो दूर होतो. सांबर मसाला ॲड करून झाला की यामध्ये मी थोडाफार गोडा मसालाही ॲड केला. त्यानंतर शिजलेली आपली जी डाळ आहे तीही डाळ आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर या इथे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार किंवा गरजेनुसार सांबरची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करू शकता. तर यामध्ये आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून सांबरची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर यामध्ये असणाऱ्या ज्या भाज्या आहेत त्या अजून 40% तरी शिजणार आहेत, म्हणून पाणी थोडं जास्त टाकायचं, जेणेकरून बटाटा आणि शेवगा व्यवस्थित असा शिजतो. कुकरमध्ये जर आपण शेवगा वगैरे शिजवून घेतला तर तो पूर्णपणे फुटतो आणि त्यांचा पल्प वेगळीकडे आणि त्याची साल वेगळीकडे असं होतं. म्हणून मी अशा पद्धतीने उकळी काढून व्यवस्थित असं सांबर शिजवून घेते. त्यानंतर यामध्ये थोडंफार गूळ आणि मीठ टाकून सांबरला व्यवस्थित अशी उकळी आणून घ्यायची आहे. आपलं सांबर तयार होत आहे तोपर्यंत आपण इथे वडे तयार करण्यासाठी डाळ वाटून घेऊयात. तर सुरुवातीला 4 तास तरी 1 कप डाळ मी भिजवून घेतली होती. आपली डाळ व्यवस्थित अशी भिजली गेली आहे. इथे तुम्ही पाहू शकता अगदी पांढरी शुभ्र अशी डाळ दिसत आहे. सुरुवातीला डाळीमध्ये असणारं जे पाणी आहे ते अशा पद्धतीने काढून एका चाळणीमध्ये डाळ घ्यायची आहे, जेणेकरून डाळ वाटताना पाण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त असं प्रमाण डाळीमध्ये राहणार नाही. तर कुकरचा जो छोटा पॉट असतो त्या पॉटमध्ये अगदी थोडी थोडी डाळ घेऊन आपल्याला पाणी न टाकता एकदम बारीक आणि एकसंध अशी ही जी डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. तर यामध्ये अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून डाळ व्यवस्थित अशी वाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली डाळ एकदम स्मूथ अशी वाटून झालेली आहे, अगदी ती सिल्की अशी तयार झाली आहे. तर वाटलेली डाळ एका मोठ्या कंटेनरमध्ये किंवा डब्यामध्येही तुम्ही काढू शकता, जेणेकरून आपल्याला ती फेटताना व्यवस्थित अशी फेटता येईल. मी इथे एक मोठा डबा वापरला आहे आणि त्या डब्यामध्ये वाटलेली जी डाळ आहे ती सर्व अशी काढून घेते. ही जी डाळ आहे ती एकदम आपल्याला मुलायम आणि सॉफ्ट अशी वाटून घ्यायची आहे, खूप मोठी किंवा रवाळ अशी ती वाटून घ्यायची नाही. तर या इथे पाहू शकता मी अगदी मऊसर अशी ही जी डाळ आहे ती वाटून घेतली आहे. तर आपले हात क्लीन करून घ्यायचे आहेत आणि अगदी एकाच डायरेक्शनमध्ये अगदी 10 ते 15 मिनटं तरी हे जे बॅटर आहे ते छान फेटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये आपण ही जी डाळ आहे ती फेटत गेलो तर आपलं बॅटर अगदी फ्लफी होतं आणि बॅटर फ्लफी झाल्यामुळे आपले जे मेंदू वडे आहेत ते छान आणि कुरकुरीत सॉफ्ट असे बनतात. बॅटर फेटून झालं की आपलं बॅटर अगदी फ्लफी झालं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका बाउलमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये अशा पद्धतीने थोडं बॅटर सोडून बॅटर जर वरती तरंगत असेल तर आपलं बॅटर छान फ्लफी झालं आहे असं तो आपण समजू शकतो. बॅटर तळाला राहिलं तर आपल्या बॅटरला अजून फेटायची गरज आहे असं आपण समजावं. फेटलेल्या बॅटरमध्ये मी 1 चमचा जिरे ॲड केले, 5 ते 6 करीपत्त्याची पाने मी अशा पद्धतीने कट करून यामध्ये ॲड केले आहेत. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची आहे. यामध्ये आवडत असल्यास तुम्ही कांदा किंवा आलं वगैरेही वापरू शकता. सर्व जे जिन्नस मी ॲड केले आहेत त्यांना व्यवस्थित असं बॅटरमध्ये मिक्स करून घेते. आपल्याला होता होईल एवढ्या वेळा हे जे बॅटर आहे ते फेटून घ्यायचं. आपण जितका वेळ बॅटर फेटू तितके छान वडे आपले तयार होतात. म्हणून बॅटर फेटताना कसलाच कंजूसपणा किंवा कंटाळा करायचा नाही. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड करते. मीठ ॲड करून झालं की परत एकदा सर्व बॅटर व्यवस्थित असं फेटून मीठ सगळीकडे मिक्स करून घेऊयात. जेवढं आपलं बॅटर फ्लफी होईल तेवढे कुरकुरीत आणि सॉफ्ट असे वडे तयार होतात. आपण जेव्हा साऊथ इंडियन हॉटेलमध्ये वगैरे हे वडे ट्राय करतो तेव्हा त्यांचे वडे अगदी सॉफ्ट कुरकुरीत असे होतात. त्यांची हीच सिक्रेट रेसिपी आहे किंवा हीच सिक्रेट मेथड आहे. ते त्यांच्या बॅटरला खूप वेळ असे फेटून फेटून ते फ्लफी तयार करून घेतात. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. या इथे तेलाचं जे प्रमाण आहे ते थोडंफार कमी जास्त तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता. वडे तळताना एक एक वडाच या इथे तळायचा आहे. आपण वडे करण्यास अगदी परफेक्ट नसतो किंवा आपण जेव्हा नवशिके असतो तेव्हा एका वेळी एकच वडा कढईमध्ये टाकायचा आहे. जर 2-3 वडे टाकले तर ते एकमेकांना चिटकून बसतील अशा पद्धतीने हातामध्ये बॅटर घेऊन त्याला मध्ये होल पाडायचं आणि तेलामध्ये अलगद असा वडा सोडायचा. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि वड्याला अगदी लगेचच धक्का न लावता वड्याचा कलर अगदी चेंज होईल तेव्हाच आपल्याला तो अलगदपणे हलवायचा आहे. तर आपल्या वड्याचा कलर पाहू शकता, अगदी सुनेरा गोल्डन आलेला आहे आणि जेव्हा अशा पद्धतीने कलर चेंज होतो तेव्हाच आपल्याला त्याला हलवायचा आहे. आपण अगदी परफेक्ट नसतो, एका वेळी एकच वडा या इथे तयार करून घ्यायचा आहे. वडा छान क्रिस्पी झाला की दुसराही वडा आपण त्याच मेथडने सोडून घेऊयात. जर फार वेळ झाला तर आपलं बॅटर पातळ होऊ शकतं आणि त्या बॅटरपासून आपण इझिली वडे तयार करू शकत नाही. बॅटर हाताला चिटकून बसतं, तेलामध्ये निसटत नाही किंवा ते वडे व्यवस्थित तेलामध्ये पडत नाहीत. तेव्हा आपण अगदी अर्ध्या तासासाठी तरी बॅटर फ्रीजमध्ये ठेवायचं. बॅटर घट्ट झाले की परत आपण वडे तयार करू शकतो. मस्त क्रिस्पी असे वडे तयार झाले आहेत. सोबतच मस्त सॉफ्ट स्पॉन्जी अशा इडल्याही मी बनवल्या आहेत. इडलीचा डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही नक्कीच तो पाहू शकता. मस्त घट्टसर आणि चवदार सांबरही तयार आहे. एक वडा मी इथे तोडून दाखवते, तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने क्रिस्पी असा झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.